तुम्ही ह्यांच्याकडे द्या, बी अँड सी वाल्या. ते जर उपसून बिपसून गेलं असेल तर त्याचं पंचनामा.
आतमध्ये जायला पाहिजे काय?
पूर्ण उन्मळून. एंडगे वस्ती तहत पिंपरी ASHTI या ठिकाणी मी स्वतः पाहणी केलेली आहे. लिंबू, त्याच्यानंतर आंबा, त्याच्यानंतर उन्हाळी मका, त्याच्यानंतर कांदा आणि आंब्याच्या झाडाचं प्रचंड मोठ्या प्रमाणावरती या ठिकाणी नुकसान झालेलं आहे. वाऱ्याचा वेग एवढ्या मोठ्या प्रमाणावरती होता की मला वाटतं हे मन सुदैवानं फक्त मनुष्यहानी झालेली नाही, घराचं मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालेलं आहे. शेतीच्या, गुरांच्या, जनावरांच्या गोठ्याचं सुद्धा मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालंय. आणि हे एकट्या पिंपरी आष्टीचंच नाही, तर ASHTI तालुक्यातील, पाटोदा तालुक्यात आणि शिरूर तालुक्यात अनेक गावामधलं अशा प्रकारचं नुकसान पुढे येतंय. व झाडं, मोठमोठाली झाडं, शंभर शंभर वर्षाच्या पूर्वीची जुनी झाडं उन्मळून पडण्याचं सुद्धा मोठ्या प्रमाणावरती प्रमाण झालंय. मोठ्या प्रमाणावरती महावितरणचं नुकसान या ठिकाणी झालंय आणि ते दुरुस्त करण्याचे संबंधितांना आदेश दिले. फक्त सर्व शेतकऱ्यांना माझी विनंती आहे की ज्याचं ज्याचं जे जे नुकसान झालंय, पोल्ट्री शेडचं सुद्धा मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालंय, ज्याचं नुकसान झालंय त्यांनी तात्काळ तालुका प्रशासनाशी संपर्क केला पाहिजे. एके ठिकाणी लांडग्यानं एक सहा शेळ्या खाल्ल्याचं सुद्धा या ठिकाणी कानावर आलंय पिंपळसुटीसारख्या छोट्या गावामध्ये, तर त्याची सुद्धा सगळ्यांची नुकसान भरपाई मिळेल, मदत शंभर टक्के मदत व पुनर्वसन विभागाकडून मिळेल. फक्त आपलं जे जे नुकसान झालेलं आहे ते ग्रुपवरती टाकावं किंवा त्याचा जो आहे तो अँगल फोटो का काय म्हणतात तो फोटो काढून निश्चितपणे आमचा कृषी सहाय्यक, तलाठी, त्याच्यानंतर ग्रामसेवक आणि बी अँड सीचे अधिकारी, कारण याच्यामध्ये घराच्या पडझडीचं, त्याच्यानंतर कांद्याच्या शेडचं आणि गोठ्याचं मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालेलं आहे. त्याच्यामुळं या ज्या हे बाबी आहे त्या बाबी बी अँड सी कडनं त्याचं व्हॅल्युएशन करावं लागतं, म्हणून आम्हाला तातडीनं माहिती कळवावी अशा प्रकारची विनंती आहे.
सौ सुनीता गुंडरे यांचे हरिणीची छाया देईल घरची माया, हरिणी गर्ल्स हॉस्टेल. स्टार वर्गवारीतील आनंददायी रहिवास, राहण्याची आणि जेवणाची उत्तम सोय, सर्व सोयी सुविधांनी युक्त. हरिणीमध्ये आम्ही एक सुरक्षित, प्रसन्न आणि आधार देणारं वातावरण तयार केलंय, जिथे मुलींना त्यांच्या स्वप्नांच्या मागे धावण्यासाठी आवश्यक आधार आणि सुविधा मिळणार आहेत. उपलब्ध सुविधा आहेत सर्व क्लासेस पासून दोन मिनिटांच्या अंतरावर. प्रसन्न आणि आरामदायक खोल्या, प्रत्येक खोलीसाठी स्वतंत्र बाथरूम आणि टॉयलेट सुविधा, वायफाय सुविधा, शुद्ध पिण्याचे आरोचे पाणी, वॉशिंग मशीन सुविधा, आंघोळीसाठी गरम पाण्याची सोय, स्वादिष्ट आणि संतुलित आहार मेस, शांत आणि प्रसन्न अभ्यासिका, लिफ्टची सुविधा, सीसीटीव्हीची सुरक्षितता, वैयक्तिक लक्ष आणि काळजी. हरिणीमध्ये सामील व्हा आणि घरासारखं वातावरण अनुभवा. आमच्या दर सेवा उपलब्धतेसाठी आजच संपर्क करा सत्याहत्तर पंच्याहत्तर सत्त्याण्णव त्रेसष्ट त्रेसष्ट. आमचा पत्ता आहे हरिणी प्राईड, जयक्रांती कॉलेजच्या मागे, ढगीच क्लासेसच्या बाजूस, ट्युशन एरिया, लातूर. संपर्कासाठी आणखीन मोबाईल क्रमांक चौऱ्याण्णव एकवीस चौतीस पस्तीस चौऱ्याऐंशी, सत्याऐंशी सदुसष्ट दहा चौऱ्याहत्तर पन्नास आणि चौऱ्याण्णव बावीस त्रेपन्न त्रेसष्ट चौऱ्याण्णव.
जर आपण आमचे Tejwarta हे चॅनल अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर आताच Tejwarta न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा आणि अशाच ताज्या घडामोडींचे अपडेट्स मिळवत राहा. पाहत राहा फक्त Tejwarta न्यूज नेटवर्क.